नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहाव्यात आजची विशेष बातमी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त काँग्रेस कमिटीसमोर चांगली या ठिकाणी हजारो नागरिकांना गाजर वाटप करून आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाने पंतप्रधान झ्युटा डे साजरा करून प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली केक कापण्यात आला यावेळेला प्रवक्ते माननीय संतोष पाटील म्हणाले की दहा बारा वर्षाखाली काँग्रेस पक्षाच्या नेत्या आदरणीय खासदार सोनियाजी गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मौत सौदागर आहेत असं म्हटलेलं होतं परंतु ते त्या काळामध्ये लोकांमध्ये एवढं विशेष वाटलं नाही परंतु गेल्या दहा ते अकरा वर्षापर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत या कार्यकालामध्ये भारतीय नागरिकांना काही घटनांना सामोरं जावं लागलंय त्यावरून हे सिद्ध झालेलं आहे की ते खरोखरच मौद का सौदागर आहेत असा आता जनतेला पक्की खात्री पटलेली आहे पुढे पाटील म्हणाले की गोधरा हत्याकांड घडवलं यामध्ये सुद्धा गुजरात मधील व्यापाऱ्यांच्या आणि भारतीय जनता पार्टी या नेत्याच्या घरातील माळीबाग बागकाम करणारे शिपाई ड्रायव्हर क्लर्क ऑफिस बॉय कामगार या सर्व हिंदूंना एकत्र घालून गोधरा रेल्वे स्टेशनवर दोन डब्यांना यांनी आग हत्याकांड घडवून आणले तसेच पुलवामा हल्ला घडवून हिंदू सैनिकांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात बनावट पुलवामा हल्ला घडवून त्या ठिकाणी भारतीय सैनिकांना मारण्यात आलेलं आहे तसेच सिंधूर ऑपरेशन हे काही तरुण नवविवाहित यामधील जोडप्यांमधील पुरुषांना मारून महिलांचं कुंकू पुसले आणि हे कुंकू पुसण्यासाठी ठरवून सिंधूर ऑपरेशन पाकिस्तानासोबत बनावट युद्ध घडवून आणण्यात आलेलं आहे तसेच सव्वीस अकराचा मुंबईवरील दहशतवादी हल्ला हा, हा या याचाच एक भाग आहे जनरल डिफेन्स चीफ ऑफिसर बिपिन रावत यांनाही जाणून बुजून ठार केलेलं आहे त्यामुळे हे पंतप्रधान खरोखरच मौतकाल सौदागर आहेत आणि हे आत्तापर्यंतच्या झालेल्या घटनेवरून सिद्ध झालेलं आहे असं प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि यावेळा प्राध्यापक नंदकुमार सुर्वे अजित नाईक सुनील बाबर अनमोल पाटील दत्तात्रय पाटील खुदबुद्दीन मुजावत ज्ञानेश्वर केंगार प्रकाश पाटील प्रथमेश शेट्टे एम के कोळेकर आणि अनेकजण उपस्थित राहून पंतप्रधान मोदींच्या विरोधात घोषणा दिल्या आज या काँग्रेस कमिटीच्या समोर आम्ही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे या वाढदिवसानिमित्त आम्ही आज या ठिकाणी गाजर वाटप केलेलं आहे आणि त्यांच्या हस्ते या पब्लिकच्या हस्ते तर एक कापलेला आहे एक त्याच्यासाठी कापलेला आहे की वाढदिवस त्यांचा पंच्याहत्तरावा आहे दोन हजार चौदा साली त्यांनी या देशातील सत्यचे सूत्र हातात घेतले या सत्तेचं सूत्र हातात घेण्याच्या आधी या काँग्रेस पक्षाच्या नेत्या आदरणीय ने सोनियाच्या गांधी यांनी एक शब्द बोलला होता एका भाषणामध्ये की मौट का सौदागर हे मोठ का सौदागर त्यावेळेला आम्हाला आश्चर्य वाटलं नाही परंतु या दहा वर्षामध्ये मौट का सौदागर काय आहे हे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आमच्या देशा कार्यपद्धतीतून शब्द करून दाखवलं या देशाची सत्ता हातात घेण्यासाठी त्यांनी फोटो बोलत पंधरा लाख रुपये देतो रो बेरोजगारांना रोजगार देतो आणि या त्या देशातील राज्यातील जे महागाई आहे ती महागाई हटवतो असे या त्यावेळेला ह्या सत्ताकारक योजना देते ज्या वेळेला ते गुजरातमध्ये होते त्यावेळेला गुजरातचे उग्र हत्याकांड हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी त्या गुजरातमधील त्यांच्या घरातील जे कामगार बाग असतील किंवा शिपाई त्याचे काम करणारे लोक एका अकेल वाटून जाळलं म्हणजे तुम्ही हिंदू लोकांना टार्गेट करून हिंदू लोकांना फोडून करून हिंदू लोकांचा बळी घेऊन या देशाच्या सत्तेवर येतात ज्या पुलवामा हल्ला झाला त्यावेळेला या देशातील एकोणतीस जवान या एकोणतीस हिंदू जवानांचा बळी घेतला गेला त्यांना आर्क्ष टाकून त्या ठिकाणी मारले गेलं हा हिंदूंचे बळी घेणारे हे हिंदुत्ववादी कसे होऊ शकतात म्हणून आम्ही या देशातील पंतप्रधानांना आजचा हा झुटा झुटा पंतप्रधान या नावाने आजचा आम्ही दिवस साजरा करत आहोत भविष्यकाळामध्ये या पंतप्रधानांना या जनतेने खाली खेचावं म्हणून आम्ही या देशातील लोकांच्या वतीने सांगलीच्या नागरिकांच्या वतीने या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना आम्हाला गाजर दाखवलं त्या पद्धतीने गाजर वाटप करून आज आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे पंतप्रधान हे आत्ताचे जे जो देशात सुंदूर सुंदूर ते हरडवलं ते हक्का घडवलं पाकिस्तानला एकत्र करून किंवा पाकिस्तानमध्ये काय आपले एजंट घालून या आपल्या भारतावरती बनावट चुप्पा हल्ला केलेला आहे तेच सिंदूर ऑपरेशन म्हणजे काही भगिनीचं सिंदूर पुसायचं ही त्यांनी आधीच योजना केली होते अशा या पंतप्रधानाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि काही या कंगना राणावधान स्मृती इराणी यांनी असं सांगितले की हा पंतप्रधान आमच्याशी कबदारी केले आमच्याशी अशी व्हिडिओ तयार करून प्रसारित केले असा या पंतप्रधान आपल्या देशाचा लाभला आपलं हे दुर्गावे आहे म्हणून आम्ही आज काळामध्ये हा पंतप्रधान हटाव किंवा पंतप्रधान काही करावं पुणे भविष्य काळात केशाची सूत्र हे काँग्रेस पक्ष जाती यासाठी आम्ही या ठिकाणी जाजूवाटोप आंदोलन केलेलं आहे